मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिल्लीमध्ये दाखल झालेले आहेत. नीती आयोगाची आज दिल्लीमध्ये बैठक होणार आहे आणि या बैठकीला देवेंद्र फडणवीस उपस्थित राहणार आहेत. पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली नीती आयोगाची बैठक आयोजित करण्यात आली आहे. दहावी ही वार्षिक बैठक आहे आणि या बैठकीला उपस्थित राहण्यासाठी आता देवेंद्र फडणवीस रवाना झालेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज नीती आयोगाची बैठक आयोजित करण्यात आली आहे. भारत मंडपममध्ये ही बैठक होणार आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आता दिल्लीमध्ये पोहोचलेले आहेत. पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक संपन्न होणार आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना. उर्वशी, आज दहा वाजता सकाळी नीती आयोगाची बैठक होणार आहे. दोन दोन हजार सत्तेचाळीसचा विकसित भारत विकसित राज्य ही यावेळची संकल्पना आहे. कशा पद्धतीचं या बैठकीमध्ये चर्चा वेगवेगळ्या मुद्द्यांवर होणार आहे आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा दाखल झालेले आहेत. आणखी कोणकोणते मुख्यमंत्री त्या ठिकाणी पोहोचलेत?
मंडपमवर कडेच आहे आणि काहीच वेळापूर्वी आपण बघितलेलं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे आहे स्वतः भारत मंडपम येथे दाखल झाले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली ही नीती आयोगाची जी बैठक आहे ती पूर्ण दिवस चालणार आहे. जसं तुम्ही सांगितलं की विकसित भारतासाठी विकसित राज्य हा यावर्षीच्या बैठकीचा विषय आहे आणि बैठकीसाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह सर्व राज्यांचे जे मुख्यमंत्री आहेत तेही एका पाठोमाग एका एका मागे एक जे आहे इथे दाखल होत आहेत. बैठकीत दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत ज्या प्रकाराने वेगवेगळ्या भारताला विकसित करण्याच्या राज्यांना घेऊन वेगळे वेगळे जे पॅरामीटर्स आहेत त्या भूमिकेवरती चर्चा होणार. इतकंच नव्हे, आता तुम्ही सध्या बघता आहेत की रेवंता रेड्डी जे आहेत ते सध्या गेले. असंच एका पाठोमागे एक जे वेगळे वेगळे राज्याचे मुख्यमंत्री इथे पोहोचत आहेत. केंद्र आणि राज्य सरकारमध्ये समन्वय चांगला राहावं यावर जे आहे बैठकीत चर्चा होणार आहे. बरोबरच वेगळे वेगळे जे मुद्दे आहेत त्याला घेऊनही बैठकीत चर्चा होणार आहे. खास करून वेगळे वेगळे आत्ताचा जो एक आपण सिनारिओ बघितलं तर खास करून ज्या प्रकाराने भारत आणि पाकिस्तानमध्ये जे ताण वाढला आहे, त्यानंतर अमेरिकेचा ज्या प्रकाराने टॅरिफचा एक मुद्दा आहे त्याला घेऊन वेगवेगळ्या राज्यांवरती काय परिणाम आहे, असे वेगळे वेगळे जे मुद्दे आहेत त्यावरची चर्चा होणार आहे. सध्याची स्थिती एक बघितलं तर आतापर्यंत काय प्रगती झाली आहे समन्वयमध्ये, म्हणजेच राज्य आणि केंद्र सरकारच्या मध्ये समन्वयमध्ये काय कुठे अडचण आली आहे आणि प्रोग्रेस कुठपर्यंत पोहोचला आहे, प्रगती कुठपर्यंत पोहोचली आहे, या सगळ्या गोष्टींना घेऊन जे आहे चर्चा सुरू आहे.
आता काहीच जे आहे राज्यांचे मुख्यमंत्री इथे बाकी राहिले आहेत, बाकी सगळे इथे पोहोचले आहेत. दहा वाजता हे भारत मंडपम आपल्यासमोर दिसतंय, जिथे पूर्ण दिवस नीती आयोगाची बैठक होणार. केंद्र सरकार देशभरातील देश देशासमोरील विकास आव्हानांना राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना माहिती देणार. इतकंच नव्हे तर भारताला विकसित राष्ट्र बनवण्याचं राज्य कशी पायाभरणी करू शकतात हेही देखील राज्यांना सांगितलं जाईल. आणि देशभरात उद्योजकता, कौशल्य, शाश्वत रोजगाराच्या संधी वाढवण्याच्या कशा मार्ग होतील या सगळ्या गोष्टींवरती चर्चा होणार.
अगदी हम्म हम्म
आणि खास करून आत्ताचा एक मागच्या एक महिन्यात जे वेगळे वेगळे बदलाव आले त्याच्यानंतर काय एक सिनारिओ आहे त्या सगळ्या गोष्टींना घेऊन चर्चा होणार.
अगदी हम्म हम्म
श्वेता.
अगदी धन्यवाद उर्वशी दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.